मला वाटतं खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात कधीच झालेली आहे. आजसुद्धा आम्ही ठाण्यामध्ये सर्व पक्षीय, आमचे अविनाश जाधव मनसे असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मला वाटतं सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी हा जो या ठिकाणी प्रभाग रचना या संदर्भामध्ये हरकतीसाठी आजचा दिवस होता. आणि सुदैवाने म्हणेल की या ठिकाणी आमचे संजय शेट्टी हे आयुक्त या ठिकाणी आले होते आणि त्यांना या प्रभागाची माहिती होती, कारण ते ठाण्यामध्ये जवळजवळ अडीच ते तीन वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यांच्यासुद्धा लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनेच ही वॉर्ड रचना त्या ठिकाणी केली गेली होती आणि संपूर्ण चुकीची वॉर्ड रचना आहे. या ठिकाणी कसे नगरसेवक निवडून येतील ते वॉर्ड फोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि याच बाबतीमध्ये आज आम्ही लोकांनी हरकती सूचना घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही गणपतीच्याच बरोबर टायमालाच गणपतीच्या आगमनापूर्वीच हे मला वाटतं हे डिक्लेअर केलं आणि त्या मधल्या पिरियड दहा दिवसामध्ये आज कित्येक आमचे कार्यकर्ते असतील किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती असतो किंवा गावाकडे असतो आणि ही मंडळी सर्व जात असतात. का मला वाटतं दोन दिवसापूर्वीच विसर्जन झालं आणि काही लोकांना अजूनही या संदर्भामध्ये ऑब्जेक्शन घेण्याचा वेळ मिळाला नाही आणि म्हणून त्यांना हे चार पाच दिवस पुढे ढकलायला सांगितलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल ह्या ज्या वॉर्ड रचना घरात घरात बसून केलेल्या आहेत आणि जाणून बुजून एकाच पक्षाला त्याचा कसा फायदा होईल हा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून याला विरोध करण्यासाठी आम्ही आणि हरकत घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही हरकती नोंदवलेल्या आहेत.
तिकडे दोन भावांची भेट होती आहे, तिथे अ, तयारी सुरू झाली आहे का? म्हणजे अविनाश जाधव सुद्धा आहेत, ठाण्यामध्ये तयारी अ, झाली आहे का?
ठाण्यामध्ये.
अहो, ज्या वेळेला दोन भाऊ एकत्र आले तेव्हाच तयारी सुरू झाली. आता दिसतोय ना अविनाश जाधव, Rajan Vichare बरोबर आहे, अजून काय पाहिजे? तिथंच तयारी सुरू केव्हापासून सुरू झालेली आहे आणि या तयारीचा धसका मला वाटतं समोरच्यांनी घेतलेला आहे. म्हणून ही सर्व जी काय आज चालू आहे प्रभाग रचना असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, आज तुम्ही बघितलं असेल ठाणे शहरामध्ये या ठाणे महापालिकेमध्ये आम्ही विविध पदं या ठिकाणी भूषवलेली आहेत. आज या ठाणे महापालिकेची अवस्था एवढी खराब झालेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल घोडबंदर परिसरातून इकडे यायचं असेल दीड तास त्या ठिकाणी लागतो, रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल शहराच्या कुठल्या भागात पण जा, वाहतूक कोंडी हा विषय आहे. आज कित्येक भागामध्ये पाणी मिळत नाही, आज कित्येक प्रभागामध्ये स्वच्छतेचा अभाव आहे आणि अशा पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल कुठल्याही कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी बरोबर नाही आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणुकीचे वेध लागले आणि आज त्यांना जसं महापालिका चं ज्या पद्धतीने त्यांनी महापालिका त्या गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये हे केलेले आहे, त्यामुळे जनतेला मी या आवाहन करेन की अशा लोकांना त्या ठिकाणी तुम्ही मतदाना मतदान करू नका आणि यांना घरी बसवा, जेणेकरून ही ठाणे महापालिका या ठिकाणी चांगल्या लोकांच्या हातामध्ये जाईल.
सर, गणेश नाईक गणेश नाईक काल ठाण्यामध्ये होते, अंतर्गत बैठक घेतली आणि त्या बैठकीदरम्यान त्यांनी असं म्हणालेले आहेत की रावणाला जाळल्याशिवाय इथे आपल्याला सत्ता स्थापन करता येणार.
बरोबर बोलले ना ते, चुकीचं काय बोलले? आज बघितलं ना, आज संबंध आज तुम्ही बघितलं असेल, आज या महानगरपालिका जी सक्षम असलेली महानगरपालिका मुंबईनंतर ठाणे होते आणि या ठाण्यामध्ये आज कित्येक प्रोजेक्ट शासनाकडून न मदत न घेता या महानगरपालिकेने स्वतःच्या जीवावर केलेले आहेत. परंतु आज त्या महानगरपालिकेला अशी परिस्थिती आहे की त्यांना वेळेवर पगार द्यायला पैसे नाहीत, विकासाच्या कामाला सुद्धा पैसे नाहीत. या या खात्यातून एम I D सीतून, तुमच्या नगरविकास खात्यातून, सिडकोकडून, इकडून तिकडून पैसे आणून त्या त्या ठिकाणी दिले दिले जातात आणि अशी या महानगरपालिकेची अवस्था करून ठेवलेली आहे. आणि या महानगरपालिके खऱ्या अर्थाने जर चांगले लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे असेल तर मला वाटतं या ठिकाणी चांगले लोकप्रतिनिधी जनतेने निवडून द्यावे आणि आज नवीन चेहरे त्या ठिकाणी द्यावेत, जेणेकरून आज या महानगरपालिकेचा खऱ्या अर्थाने विकास करता येईल.
की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये बैठक सुरू आहे आणि वाटाघाटीची चर्चा होत असल्याची माहिती देखील मिळते.
Raj Thackeray एकत्र येत आहेत. Uddhav Thackeray, Raj Thackeray दोघांची बैठक सुरू आहे. कशा प्रकारे संपूर्ण दोघांच्या एक- एकत्र येण्याचा फायदा होणार आहे?
अनिल परब असतील, बाळा नांदगावकर असतील, यांसारखे नेते जे आहेत दोन्ही बंधूंचे हे त्या बैठकीसाठी उपस्थित आहेत.
मला असं वाटतं ज्या दिवशी वरळीला हे दोन्ही भाऊ एकत्र आले त्या दिवसापासून मला वाटतं महाराष्ट्राच्या हिताचं काम या ठिकाणी संपूर्ण सुरू झालेलं आहे.
माझ्यासोबत मनसेनेते अविनाशजी जाधव आहेत. सर, जुहू मिठावरती बैठक सुरू आहे. मागील अनेक महिन्यांपासून वारंवार भेटीगाठी बंधूंच्या वाढल्या होत्या आणि आज एक ऑफिशियल बैठक म्हणावी लागेल या मला असं वाटतं
आजसुद्धा आम्ही आज या ठिकाणी प्रभाग रचना ज्या काय चुकीच्या पद्धतीने एकाच पक्षाला फायदा होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी केल्या होत्या आणि त्याला आज हरकती घेण्याच्या दृष्टिकोनातून आज सर्वपक्षीय या ठिकाणी आले आहेत.
या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हिताच्या होत तो मला असं वाटतं की आता हे तिसऱ्या नसावं की दोन भाऊ एकत्र भेटले, परंतु राहुल सतत याच्यापुढे महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राचा जो काही नुकसान मागच्या तीन वर्षात झालंय त्याच्या बाबतीमध्ये एकत्र आलेले आणि नजीकच्या काळामध्ये ह्या तुम्हाला गोष्टी सतत पण ज्याप्रमाणे याआधी पाहिलं की राज Thackeray आणि Uddhav Thackeray हे म्हणजे एकांतात भेटायचे, मात्र आता बाळा नांदगावकर असतील, अनिल परब असतील, संजय राऊत हे सगळे नेते आता एकत्रित बसलेले आहेत.
मनसे आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी आलेले आणि तुम्ही बघितलं असेल की आज कशा पद्धतीने या ठाणे महापालिकेची अवस्था झालेली आहे. आज वाहतूक कोंडी असेल, पिण्याच्या पाण्याची समस्या असेल, आज तुम्ही बघितलं असेल रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, कित्येक प्रोजेक्ट अर्धवट झालेले आहेत, रेल्वे स्टेशनचा प्रोजेक्ट अर्धवट आहे, प्रत्येक ठिकाणी आहेत. त्या वाहतूक कोंडीचा विषय ज्या वेळेला झाल्यानंतर ह्याचा डब्बा फक्त आणून ठेवला वरती, परंतु ते ट्रायल अजून काही झालेलं नाही.
कुठेतरी वाटाघाटीच्या चर्चा सुरू आहेत का? आजची बैठक काय मला माहित नाही, कारण आम्ही दोघेही आज प्रभाग
म्हणजे हे सर्व लोकांना दिशाभूल करण्याचं काम करतायत.
बैठक झाल्यानंतर आम्हाला कळेल कशाच्या बैठक.
आणि आज तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने या प्रभाग रचनेचा घोळ घालून ठेवलेला आहे.
परंतु मी परत सांगतो की या बैठकीची सवय लावा, अशा बैठका सतत होत राहणार. पण दोन्ही बंधू एकत्रित आल्यानंतर काय नेमकं चित्र महापालिकेच्या मला असं वाटतं की काय चित्र होईल हे महाराष्ट्राने पाच तारखेला मागच्या पाच तारखेला पाहिलेलं आहे आणि या
तुम्ही बघितलं असेल सर्वात जास्त लोक त्या ठिकाणी बी जे पीचे सदस्य या ठिकाणी हरकती घेण्यासाठी आलेले आहेत, सत्ताधारी पक्षातले. कालच पालकमंत्री गणेश नाईकांनी स्टेटमेंट केलं की या ठिकाणी कशा पद्धतीने ही प्रभाग रचनेच्या बाबतीमध्ये आक्षेप घेतलेला आहे. अरे त्यांचं मुख्यमंत्री आहे, तुम्ही हे सर्व करू शकता आणि ही जी त्यांची मनमानी आहे ती मला वाटतं तुम्ही उतरू शकता. आणि म्हणून आज या ठिकाणी सर्व आम्ही सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी या हरकतीला च्या संदर्भामध्ये हरकती मांडण्यासाठी आलेलो आहे.
ज्यावेळेस ही बैठक संपेल त्यानंतर
सर, ठाणेकरांचे प्रश्न प्रलंबित आहे, कारण की एका अधिकाऱ्याकडे चार चार पाच पाच चार दिलेले आहेत. मूलभूत ज्या सुविधा ना- ठाणेकरांना ज्या मिळाल्या त्याच्यावर लक्ष नाही मात्र.
अहो, ठाणे महापालिकेच्या प्रॉपर्ट्या किती आहेत ना ते सुद्धा आज आपल्याकडे माहीत नाही. आज कित्येक प्रॉपर्टी हडप केलेल्या आहेत ठाणे महापालिकेच्या.
पण आपण एक आंदोलन देखील घेणार आहात.
हा, हे फक्त एक मी उदाहरण सांगितलं. आज तुम्ही बघितले असेल हॉस्पिटलची अवस्था काय, आज तुम्ही बघितले शाळेची अवस्था काय, परिवहनची अवस्था काय, आज तुम्ही बघितले असेल वाहतूक कोंडी असेल, आज तुम्ही बघितले असेल आज या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस नाही आहेत का, तर सर्व बॉडीगार्ड, कोण भाजी आणायला बॉडीगार्ड लागतोय, कोण पी एला बॉडीगार्ड आहे, कोणाच्या कोण ह्या पक्षातून त्या पक्षात गेला की त्याला बॉडीगार्ड दोन दिलेला आहेत.
नक्कीच भविष्यात भविष्यातील अशाच प्रकारचा मोर्चा जो आहे तो ठाण्यामध्ये पाहायला मिळणार असल्याचं मनसे नेते अविनाश जाधव यांनी सांगितलं. मात्र प्रारूप रचना ज्या आहे त्या प्रारूप रचनेवरती आक्षेप घेण्याचं नेते जे आहेत ते महापालिकेत आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि एकंदरीत सगळ्यात मोठी घडामोड मुंबईमध्ये घडली घडत आहे शिवसेनेचे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray बैठक जी आहे ती बैठक या ठिकाणी पाहायला मिळते आहे.
म्हणजे हे जे काय चालू आहे त्यांचं, कळलं की नाही. आज पोलीस पण बिचारे कंटाळलेले आहेत, ते तरी काय करणार सांगा ना मला. एक एक माणसाला पंधरा पंधरा वीस वीस बॉडीगार्ड, सचिन जोशी त्यांना ईडीचा नोटीस निघाले, त्याला पंधरा पोलीस दिलेले आहेत, कळलं की नाही.
याच अनुषंगाने ठाण्यातील जे दोन नेते आहेत म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाचे Rajan Vichare आणि अविनाश जाधव या प्रारूप रचनेच्या घेण्यासाठी महापालिकेमध्ये आलेले होते आणि एकंदरीत ज्या मुंबई महापालिकेचं चित्र असेल.
तर असे लोकांना हे जे केलं मला वाटतं जनतेच्या हितासाठी तुम्ही आलेले आहेत. तुम्हाला का भीती वाटते की पोलीस बंदोबस्तामध्ये तुम्हाला फिरावं लागतं? हा, आमच्यासारखे फिरा ना असे.